वापरतोय. आत्ता डॉक्टर अरुणा ढेरे आपलं मनोगत व्यक्त करून दुसऱ्या कार्यक्रमासाठी गेल्या आणि फार मूलभूत असं चिंतन वक्तृत्व आणि श्रवणाविषयी त्यांनी या ठिकाणी मांडलं. खरं तर डॉक्टर राचीम ढेरे ही लोकसंस्कृतीचे गाढे अभ्यासक, पण मूळ कवी प्रकृतीचे, पण त्यांच्या संस्कृतीची महत्त्वाची रूपं आहेत आणि त्यांना साहित्य संस्कृतीच्या गाभाऱ्यामध्ये महत्त्वाचं स्थान आहे. लेखक कागदावरती लिहितात आणि वक्ते काळजावरती लिहितात, त्यामुळे चारुदत्त आपटे हे असं काळजावरती लिहिणारे कीर्तनकार आहे. म्हणजे अरुणाताईंनी मगाशी सांगितलं की ज्यावेळेला शिक्षण एका विशिष्ट वर्गापुरतं मर्यादित होतं आणि पुस्तकांचा शोध लावलेला नव्हता, त्यावेळेला वक्तृत्वानी फिरती ज्ञानपोई चालवलेली आहे आणि आधुनिक काळामध्ये ती ज्ञानपोई चालवण्याचं काम करताना आनंद होत आहे. आणि आपण नेहमी असं म्हणतो की समर्थांनी तर सांगितलंच की श्रवणाचा अनादर आळसे करील जो नर तयाचा होईल अपहार स्वहित विषयी. त्यामुळे जो उत्तम ऐकणार नाही त्याचं प्रचंड नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. तर उत्तम असं ऐकणं माणसांच्याकडून घडावं त्यासाठी उत्तम कार्यक्रमांचं आयोजन प्रकाश बोंडे सर गेली कित्येक वर्ष करत आलेले आहेत. खरं तर ते इकॉनॉमिक्सचे प्राध्यापक शिवाजीराव भोसले यांचा खूप जवळून सहवास लाभला. जर शिवाजीराव भोसले मला भेटले नसते तर मी लेखक वक्ता कोणीही झालो नसतो. एक तारखेवरती डोळा ठेवणारा एक सिव्हिल इंजिनियर झालो असतो. याखेरीज माझ्या हातून काही घडलं नसतं. पण ते सगळं प्राचार्यांच्यामुळं माझ्या वाट्याला आलं. आणि सरांची आणि माझी पहिली भेट जी झाली ती बार्शीच्या जनता सहकारी बँक व्याख्यानमालेमध्ये. सरांचं व्याख्यान होतं विज्ञान आणि धर्म या विषयावर. आणि सरांची तारीख मिळावी यासाठी संयोजक कितीतरी वर्ष परिश्रम करत होते. शेवटी ती तारीख मिळाली आणि सरांना यायला खूप उशीर झाला. त्यावेळेला मोबाईलसारखी काही साधनं उपलब्ध नव्हती. आणि मग सर 1.5 तास उशीर आले. 5 ते 7 हजार लोक त्यांची वाट पाहत आहेत. आणि सरांनी व्यासपीठावरती आल्यानंतर ध्वनिक्षेपकाचाच ताबा घेतला आणि बोलायला सुरुवात केली. आणि त्यांचा आवाज काही मागे जाईना. विषय होता विज्ञान आणि धर्म. लोक आवाज आवाज म्हणून ओरडायला लागले. तर सर म्हणाले की मी ध्वनिक्षेपकातून बोलतोय ते तुम्हाला ऐकायला येत नाही आणि तुम्ही नुसतं बोलताय ते मला ऐकायला येते. हा देखील विज्ञानाचा चमत्कार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि पुढे मग त्यांनी जी छोटी मुलं समोर बसली आहेत त्यांची मती म्हणजे या वानरसेनेमधल्या एखाद्या मंडळीने आंब्याच्या झाडावरती दगड मारला तर त्या दगडाची गती, मुलाची मती, दगड आणि आंबा यांची युती यांच्या संयोगानं तो आंबा खाली आला म्हणून तो त्याला खायला मिळाला. हा खरा धर्म. त्यामुळं भाषेचं सौंदर्य, कल्पनेचं वैभव आणि विचारांची उदात्तता काय असते हे त्यांच्या व्याख्यानामध्ये मी अनुभवलं. म्हणजे एखादा धबधबा असावा आणि तो धीरगंभीरपणे कोसळत राहावा किंवा पाण्याने भरलेला मेघ असावा आणि बरसत राहावा, असं त्यांचं सगळं व्याख्यान होतं. आणि पुढे मी कराडच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिकत असताना तर तो सबंध परिसर म्हणजे त्यांचं राज्यच होतं. रोज कुठे ना कुठेतरी त्यांचं व्याख्यान असायचं. ते व्याख्यान ऐकल्यानंतर पुन्हा हॉस्टेलवरती येऊन त्याचं स्मरण करणं हा एक सगळा तो आनंददायी भाग होता. पण सरांची आणि माझी पहिली भेट जी झाली अगदी जवळून, ती फलटणला मी त्यांची मुलाखत घेण्याच्या निमित्ताने गेलो आणि आम्ही सरांना पत्र पाठवलं होतं की सर, आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी येतोय, अशी मुलाखत घ्यायची आहे. तर बाविस्कर सर इतके तत्पर होते पत्रव्यवहाराला की 8 दिवसात टपोरे हस्ताक्षरात तारीख आणि वेळ कळवली. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो. आखाडाचे दिवस, पुऱ्या तळल्याचा वास माझा घसा खवखव करू लागला. तर सर म्हणाले, तुमचा घसा हा आकाशवाणी केंद्रा इतका संवेदनशील दिसतोय, तर आपण जरा बाहेर बसूया. आणि आमच्या प्रश्नांची यादी त्यांनी हातामध्ये घेतली आणि एक व्याख्यान दिलं. ते व्याख्यान म्हणजे आम्हा दोन श्रोत्यांसाठी दिलेलं व्याख्यान होतं असं म्हटलं तर काही वावगं ठरणार. आणि पुन्हा शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिकत असताना घरामध्ये मांजरं प्रचंड होती आणि ती सगळी मांजरं सर ज्या चिंतनाच्या पोजमध्ये बसलेले असायचे तशी पडलेली असायची. आणि मांजरांच्या कुशीमध्ये झोपणारी कुत्री ही देखील एक दुर्मिळ दृश्य त्यांच्या घरामध्ये पाहायला मिळालं. आणि मग सर मांजरांना उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम द्यायचे आणि मग एखाद्या मांजराने उंदीर आणून टाकला घरामध्ये, तर सरांची प्रतिक्रिया असायची की मी त्यांना आईस्क्रीम देतो, त्यामुळे त्यांना असं वाटत असेल की ह्याच्या ऋणातून उतराई होण्यासाठी आपण ह्याला काहीतरी आणून दिलं आणि म्हणून त्यांनी हा उंदीर आणून टाकला. आणि त्यांचं एक एक वाक्य जे बोलणं होतं ते म्हणायचे की पाण्याने भरलेली घागर जशी आपण रिकामी करतो तसं मन आपल्याला रिकामं करता आलं पाहिजे, तर आपल्या जीवनातले ताण कमी होते. आणि सरांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की आज परिस्थिती अशी आहे की ज्यांना टिळक आवडतात त्यांना आगरकर आवडू नये, ज्यांना गांधी प्रिय असतील त्यांनी सावरकरांना विसरावे, ज्यांना फुले शाहू आंबेडकर प्रिय असतील त्यांनी रामकृष्ण विवेकानंद अरविंद यांचं नाव सुद्धा उच्चारू नये, आणि जे बुद्धिनिष्ठ आणि तत्वनिष्ठ विवेकनिष्ठ असतील त्यांच्या भावनांना पाझर फुटू नयेत, अशीच एकूण व्यवस्था आज आपण निर्माण केली. पण सरांनी दीपस्तंभामध्ये फार छान म्हटलंय की आकाशामध्ये इतक्या प्रकारची नक्षत्र असतात, ती पाहून आपली दृष्टी कधी अधू होते का? अरण्यामध्ये इतके नानाविध प्रकारचे वृक्ष असतात आणि वेली असतात, त्यांच्याकडे पाहून आपल्या डोळ्याला कधी अंधत्व येतं का? मग मानव्याचे आणि विचाराचे नानाविध आकार आणि प्रकार पाहूनच आपण इतकं का भांबावून जावं? हा जो सरांचा विचार आहे तो आजच्या काळामध्ये खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळं सरांच्या वक्तृत्वाचं नेमकं देणं काय आहे याचा ज्यावेळेला आपण विचार करतो त्यावेळेला आपल्या लक्षामध्ये येईल की सरांचं सबंध जीवन म्हणजे स्फूर्तीची गाथा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे महापुरुषांच्या जीवनचरित्राचं निमित्त करून त्यांनी उगवत्या पिढीच्या उमलत्या बुद्धीभोवती विचारांची आरास मांडली आणि रात्री लवकर झोपणारे, पहाटे लवकर उठणारे, योगासनं, प्राणायाम यामध्ये स्वतःला गुंतवून घेणारे भोसले सर हे उच्च कोटीतले साधक होते. त्यामुळे त्यांच्या भाषणांनी माणसं केवळ भारावून गेली नाही किंवा पेटून उठली नाही, तर ती अंतर्मुख होऊन विचार करायला लागली. हे त्यांच्या वक्तृत्वाचं वेगळेपण होतं. आणि त्यामुळे लोकांना प्रबोधनाच्या प्रकाश वाटा दाखवणं हाच त्यांच्या वक्तृत्वाचा उद्देश होता. आणि म्हणूनच ते सांगत असत की be yourself, transform yourself and transcend yourself. अरविंदांचाच विचार खूप वेगळ्या शब्दामध्ये सरांनी मांडला. आणि त्यामुळं उद्या जे कोणीही वैखरीची वाट सोखाळतील ते या वाटेवरून जाताना क्षणभर थांबतील. या वाटेवरती कर्तृत्वाचा कळस अध्याय निर्माण करणाऱ्या भोसले सरांचं ते स्मरण करतील आणि इथून पुढच्या अनेक पिढ्या सरांचं स्मरण करत राहतील अशी मला खात्री आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाला अगदी आत्मीयतेने आणि आदराने येता. मगाशी एक ज्येष्ठ भगिनी भेटल्या, त्या म्हणाल्या मी सलग 12 वर्ष या कार्यक्रमाला येते. शिवशाहिरांना जो पुरस्कार दिला त्याही कार्यक्रमाला मी आले आणि आजच्याही कार्यक्रमाला मी आले आहे. तर त्यामुळे श्रवण संस्कृती समृद्ध करण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या 5 पिढ्यांचं समाजमानस घडवण्यासाठी सरांनी जे योगदान दिलं त्याला आदराने अभिवादन करतो आणि आपली रजा.